नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी आता रब्बी हंगामाची तयारी सुरू करत आहेत. त्या दृष्टीने लागवड, वाण, निविष्ठाची तरतूद शेतकरी करू लागली आहेत. त्या दृष्टीने या हंगामातील ज्वारी व हरभरा पिकातील लागवडीपूर्वी खालील बाबीची तयारी करू शकता. तर कोणत्या बाबीची आपल्याला काळजी घ्यायची आहे ते बघू. यामध्ये रब्बी ज्वारीसाठी रब्बी हंगामामध्ये ज्वारीची पेरणी ही पंधरा ऑक्टोंबरपर्यंत पावसाच्या ओलीवर पाच सेमी अंतर खोलीपर्यंत करणार करावी लागणार आहे आणि पेरणी ही पंचेचाळीस बाय पंधरा सेमी अंतरावर करावी. तसेच पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यास चार ग्रॅम गंधक म्हणजेच तीनशे मेश पोत पोताचे तसेच पंचवीस ग्रॅम ॲझोटोबॅक्टर व पी एस बी कल्चर चोळावे. म्हणजेच तुम्हाला ज्वारीला हे जे काही ॲझोबॅक्टर व पी एस बी कल्चर नावाचा औषध आहे ते चोळावे. तसेच मध्यम जमिनीसाठी नत्र स्फुरद पाश पालाश चाळीस वीस डबल झिरो किलो प्रति हेक्टरी या प्रमाणात द्यावे. वरील खतापैकी नत्र खताचा पहिला हप्ता हा एक बाय दोन नत्र संपूर्ण स्फुरद हे पेरणीच्या वेळी द्यावे. तसेच कोरडवाहू आणि बागायती क्षेत्रासाठी रब्बी ज्वारीचे शिफारस केलेले सुधारित संकरित वाण जमिनीच्या प्रकारानुसार वापरावे. आणि हरभऱ्यासाठी काय तरतूद आहे ते बघू. जिरायती हरभरा पेरणीसाठी लागणाऱ्या बियाणे, खते याची उपलब्धता करून द्यावी. तसेच जिरायत हरभरा पेरणी वीस सप्टेंबर ते दहा ऑक्टोंबरपर्यंत या दरम्यान जमिनीमध्ये वापसा असताना करावी. आणि पेरणीकरिता फुले विक्रम, फुले विश्वराज, विजय इत्यादी वाणाची निवड करावी. म्हणजेच हरभऱ्याची ही तीन नावे आहे, वाणं आहेत. या वाणापैकी तुम्ही कोणताही एक वाण आणून तुम्ही त्याची लागवड करू शकता. आणि बीज प्रक्रिया करणे अत्यंत महत्त्वाचे असून खरीप हंगामातील सोयाबीन पीक घेत निघाल्यानंतर मुळकूज व मानकूज या रोगापासून संरक्षण होण्यासाठी ट्रायकोडर्मा हिरजियानम जियानम एक point zero percent W P आणि सहा ग्रॅम प्रति किलो बीज प्रक्रियेसाठी तसेच आळवणीसाठी लागवडी लागवडीनंतर पन्नास दिवसासाठी दिवसांनी वापरावी. यानंतर प्रत्येक दोनशे पन्नास ग्रॅम झायो बी बी एम व पी एस बी प्रति दहा किलो बियाण्यास गुळाच्या थंड द्रावणामध्ये मिसळून चोळावे. असे बियाणे रातभर सावलीत सुकवावे आणि मग पेरणी करावी. यामुळे पिकाचे रोप अवस्थेत बुरशीजन्य रोगापासून संरक्षण होते आणि मुळावरील नत्राच्या ग्रंथी वाढतात आणि पिकाची वाढ चांगली होते. तर हरभऱ्यावरील घाटे अळीच्या एकात्मिक नियंत्रणासाठी पेरणीच्या वेळी हेक्टरी दोनशे ग्रॅम ज्वारी हरभरा पेरताना मिसळून पेरावी. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.